आजच्या उद्याच्या पर्वाच्या विजयाचे खरे शिल्पकार दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्या बांधवांवर बघितला गेले पंधरा वीस दिवस झालेले बोलायचं काही कळत नाही पण आजपर्यंत मुख्यमंत्री महोदय आपण मनात असो वा असो मनात नव्हते पण तरी सुद्धा मॅनातनं तलवारी काढलेल्या होत्या आता मॅनातले पण काढले आणि मनातले पण काढून टाकायच्या जे काही करत हो केलं होतं ते के उघड उघड केलं होत साधारणतः पंचवीस वर्ष युतीची त्याच्यानंतर साडेसात पाच वर्ष युती संघर्ष युती संघर्ष अशी पण या गेल्या पाच वर्षात आता आपण ज्या काही कामाची यादी वाचली जे चांगले ते चांगले त्याला कधीच आम्ही वाईट म्हटलेलं नाही म्हणून आज मुद्दाम जयंतराव तुमचा मी सत्कार केला कारण अप्रतिम तुम्ही निवेदन करता <प्राथा> शिवसेना प्रमुखांचा तुम्ही उल्लेख केला त्यांनी आम्हाला कधी कदरूपणा नाही शिकवला जे आवडलं पटलं कोणाला आवडो ना आवडो स्तुती करायची शाबासकी द्यायची आणि जे मनाला पटत नसेल तेही कोणाला आवडो ना आवडो पण जे पटत नाही ते उघडपणाने बोलून मोकळं व्हायचं मनात काही ठेवायचं आणि म्हणून देवेंद्रजी आपल्याला आठवायला काही जास्त दिवस झालेले एकत्र भेटलो होतो सुभाष देसाईचा कार्यक्रम होता उद्योग मंत्री नवीन उद्योगिक औद्योगिक धोरण आपण ठरवलं आणि तेव्हाही मी हे सांगितलं की जे काय आपले संघर्ष जो काही झाला तो संघर्ष कधीही आपण दोघांनी राज्याच्या हिताड येऊ दिला नाही विकासाच्या हिताड येऊ दिला नाही सुधीर भाऊ तुम्ही सांगितले या भूमीचं वर्णन तुम्ही केलं विदर्भाची भूमी आहे जिजाऊची भूमी आहे गाडगेबाबांची आहे आंबा नगरी आहे तुकडोजी महाराजांची आहे गांधीजींची आहे सगळ्यांची आहे आणि हा आपला जो महाराष्ट्र आहे या महाराष्ट्राचं हेच वैशिष्ट्य आहे या, या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कुठेही जा या मातीचं जे काही पावित्र्य आहे तिकडे कोणी ना कोणीतरी तर साधू संतांची समाज सुधारकांची जन्मभूमी ती असतेच सैनिकाची असते माझ्या भारत मातेच्या जे आपण सांगितलं आता हे जे काय सगळं घडत भारत मातेसाठी शहीद होणाऱ्या वीरांची सुद्धा भूमी आणि या भूमीमध्ये असे अनेक नरवीर आणि माता भगिनी जन्माला आल्या की ज्यांनी वेळोवेळीला केवळ राज्यच नाही तर देशाला दिशा देऊ गेले पंचवीस तीस वर्षाचं जे काय आपलं नातं आहे ना अनेक जणांना इकडे कॅमेरे आहेत चॅनलवाले आलेले आहेत की मी नेमकं बोलतोय काय मुख्यमंत्री नेमके बोलतात काय गेले पाच वर्ष जे काय आम्ही एकमेकांच्या विरोधामध्ये राहण उठवली होती रान उठवलं होतं अचानक यांनी युटर्न मारला आहे त्याला कारण आहेत प्रत्येकाला कारण आहेत एक तर मी ठामपणाने सांगेन की मुख्यमंत्री महोदय गेल्या पाच वर्षात अगदी मी पंतप्रधान आहेत देशासाठी जगासाठी पंतप्रधान आहेत पण अजूनही मी त्यांना नरेंद्र भाईच बोलतो नरेंद्रभाई आणि जेव्हा एनडीए ची मिटिंग झाली त्या मिटिंग मध्ये सुद्धा मी हेच म्हटलं होत की एक अभिमान आहे वा की आपला भाऊ वाटावा अशी व्यक्ती माझ्या देशाची पंतप्रधान आहे तुम्ही म्हणाले एकदम यांच्यामध्ये यांचं रूपांतर कसं झालं बाबा कालपर्यंत असं बोलत होते आज असं बोलायला लागले नाही ह्याचं कारण आहे की जे आम्ही मुद्दे उचलले हेच तुम्हाला मी सांगणार होतो की जाहीर सभा तर आपली पुढच्या रविवारी आहे मी तर म्हणेन जाहीर सभेत बोला आत्ता बोला की एक मुद्दा मला असं सांगावा की जिथे व्यक्तिगत काही कामासाठी किंवा व्यक्तिगत कारणांसाठी शिवसेनेने तुम्हाला विरोध केला जे मुद्दे उचलले ते जनतेचे उचलले शेतकऱ्यांचे उचलले आणि मला समाधान आहे मला नक्कीच अभिमान आहे की ज्या वेळेला आपण युती केली त्या वेळेला तुम्ही हे सगळे मान्य केले नुसतं मान्य करून हो म्हणून गप्प नाही बसला तुम्ही ते करून मोकळे झालेला तुम्ही करून कारण ज्यांच्यासाठी आपण लढत आलो कशासाठी सत्ता पाहिजे कोणासाठी सत्ता पाहिजे का आमच्या नेत्यांसाठी पाहिजे का केवळ आमच्या कार्यकर्त्यांसाठी सत्ता पाहिजे सत्ता पाहिजे ती माझ्या गोरगरीब बांधवांसाठी आणि माता भगिनींसाठी पाहिजे त्यांचा वाली कोण आहे राज्यकर्ते येतात राज्यकर्ते जातात सत्ता येते सत्ता जाते अटलजींची तु, तुम्ही आठवणी सांग सरकार आती हे सरकारी जाती हे सामान्य माणसाला मिळतं काय तो सामान्य माणूस ज्या आशेने आपल्याकडे बघतोय त्याच्या आशेवरती म्हणजे पावसाचं पाणी कधी पडतं कधी पडत नाही पर पण आशेवरती पाणी नाही पडतं का कारण आशेवरती त्याचे जर का पाणी आपल्याकडनं पडलं आपल्या आपण ही त्याची शेवटची आशा होती शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष ही देशातल्या सर्वसामान्य जनतेची शेवटची आशा आहे ही आशा जर त्या संपली तर देशात जो अंधार पसरेल तो अंधार पसरणं दुसरा प्रकाश कोणी होऊ शकत नाही दुसरा कोणी येणार नाही आणीबाणी नंतर एक होता अंधेरे मे एक प्रकाश जय प्रकाश पण आता जर का अंधार पसरला तर देशाला तारणारा सर्वसामान्यांना आधार देणारा असा दुसरा कोणताही पक्ष नाही दुसरा कोणतेही सरकार काही नेता सुद्धा आता दिसत नाही आहे नाही हा संघर्ष मी म्हणतो विसरू नका अजिबात नका विसरू हाही संघर्ष विसरू नका जो दुर्दैवाने शिवसेना आणि भारतीय जनता मध्ये झाला पण त्याही पेक्षा मी म्हणे हे दोन बाजूला दोन आपल्या नेत्यांचे फोटो आहेत एका बाजूला बाळासाहेब आहेत एका बाजूला अटलजी आहेत त्यांच्या काळातला जो संघर्ष होता तो तर आपण आयुष्यात तरी विसरता का म्हणजे पिढ्यान पिढ्या आपण जर का तो विसरून नको पिढ्यानपिढ्या पिढ्यान पिढ्या आपल्या जर पण हा संघर्ष झाला हा आपल्यामध्ये झाला पण त्यांनी जो संघर्ष केला तो संघर्ष आपल्यासाठी केला होता हे जर का आपण विसरलो तर आपण आपण कपड करून ठेव हो। तो संघर्ष आठवा ना काय अटलजी काय शिवसेना प्रमुख आणि ते दिवस आठवा की ज्या वेळेला शिवसेना काय आणि भारतीय जनता पक्ष काय आज आपण म्हणतो की होय आम्ही हिंदू आहोत आहोतच जन्मलो हिंदू म्हणून ते सुद्धा हिंदू म्हणूनच पण तेव्हा हिंदू मी हिंदू आहे बोलायला भीती वाटत होती मी हिंदू आहे बाबा बोलू नको काय होईल सांगतात नाही कारण काँग्रेसचे राज होते आपण देशाच्या राजकारणात दोघही अस्पृश्य होतो सोबत येत कोण होत कोण येत होतं शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष आहे हे धर्मांध आहे हे हिंदुत्व हिंदू म्हणजे शिवी होती आणि त्याला या पिढीने अक्षरशः रक्त आठून आटून आटून आटून, आटून आपल्याला हे दिवस दाखवले हे दिवस त्यांनी जर का तेव्हा रक्त आठवलं नसताच कित्येक कार्यकर्ते आपले आपले कार्यकर्ते साधे आता हा कार्यक्रम झाल्यानंतर मी संजयच्या घरी आहे ना तुमच्यापैकी मी दोन्ही कार्यकर्ते ना मी दोन्ही कार्यकर्ते आता वेगळे म्हणून बोलत नाहीये मी सगळ्यांनी एकत्र म्हणून बोलतोय शिवसेना काय आणि भारतीय जनता पक्ष काय आहे इच्छा आहे इच्छुक आहेत कोणाला आमदार व्हायचे कोणाला खासदार व्हायचे कोणाला नगरसेवक व्हायचे मग कोणाला मंत्री व्हायचे कोणाला आणखीन काय व्हायचे पण एक लक्षात घ्या की हे सगळे दिवस तुम्ही तर कष्ट करतात तुम्ही तर मर मर मेहनत करता आहात पण तुमच्या सोबतचे जे कष्ट करणार होते जे आज दुर्दैवाने आपल्यामध्ये नाहीये इच्छा सुद्धा त्यांच्याबरोबर संपल्या पण त्यांनी कधीही आपल्या पक्षाबरोबर गद्दारी नव्हती केली विचाराबरोबर सोबत विचाराच्या सोबत आणि तो जो काही संघर्ष होता म्हणजे आज आपण अभिमानाने सांगतो की पुलवामा नंतर आम्ही हे केलं आम्ही ते केलं पुन्हा आला तर आम्ही घरात घुसून ठोकू आहे ना एवढी हिंमत आहे पण तेही दिवस आठवा की नरसिंहराव पंतप्रधान असताना मशिदीमध्ये अतिरेकी घुसले होते त्या मशिदीला सैन्य कडाक्याच्या थंडीमध्ये बर्फामध्ये अर्ध गाडून घेऊन वेढा देऊन बसले होते आणि भूक त्यांना लागलेली असताना सुद्धा भूकेची पर्वा न करता देशा साथी लो उन होते, ते देशासाठी तिकडे प्राणपणाला लावून बसले होते त्यांच्या समोर आपल्या सरकारने आतमधल्या अतिरेकीला बिर्याणी पाठवली होती विसरता विसरू शकतो हे दिवस पुन्हा पाहिजेत आपल्याला आहे ना जे, जे काय झालं होतं ते झालं होतं मी असं काय म्हणत नाही ते वाद संपले हो याचं कारण ज्या भूमिका जी भूमिका आम्ही घेतली होती जे प्रश्न आम्ही उचलले होते योजना खूप आहेत अतिशय आज आपण योजना योजना सगळ्या सांगितल्या या योजना सांगितल्यानंतर आमचं एवढंच म्हणणं शेतकरी आहे कर्जमाफी आपण केली कर्जमाफी केल्यानंतर मधली जी यंत्रणा आहे त्या यंत्रणेमध्ये म्हणजे पूर्वी झालेत शुक्राचार्य बसायचे आता यंत्रणेमध्ये शुक्राचार्य बसतात त्या शुक्राचार्याने ढोसा त्याने बाहेर काढा ज्या योजना ज्यांच्यासाठी ज्यांच्या आशीर्वादाने आपलं सरकार आलं आणि त्यांच्यासाठी आपण ज्या योजना जाहीर केल्या त्या योजना तिथपर्यंत पोहोचवा एवढं त्यांचं म्हणणं मग शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल शेतकऱ्यांची प्रधानमंत्री फसल विमा योजना आणि ह्या अशा अनेक योजना आहेत की अतिशय उत्तम अतिशय उत्तम मग उज्ज्वला योजना असेल सौभाग्य योजना असेल पण ह्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवणं हे सुद्धा आपलं काम आहे या पोचल्या तर आपलं संघर्ष आहे कुठे बाकी युतीमध्ये जागा वाटप असेल काय असेल अधिकार असेल ते ठीक आहे ते आपलं चालू राहील पण आज मला खरंच एका गोष्टीचा आनंद आहे की हे सगळे इकडे जमलेले आहेत याच्यानंतर नागपूरला जाणारे नंतर आपले जाहीर सभा होणार आहेत या सगळ्यांना आपण भाषण नाही केले तरी चालेल फक्त या दोघांना या सगळ्यांना आपण दोघं एकत्र बघायचे होते हे दिसलं यांचा समोरचा प्रश्न सुटला प्रश्न सुट्ट कारण नंतर दुसरा संघर्ष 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 समजा आपली युती नसती झाली कोणाचं फावलं असत कोणाचं फावलं असत ज्यांच्या पंचवीस वर्ष नव्हे पन्नास वर्ष संघर्ष केला असता ते असे हे इकडे रेड कार्पेट तसे रेड कार्पेट कार्पेट होत ना आय टी चालत आलं हे हिंदू हे राष्ट्रीय राष्ट्रीय राष्ट्र धर्म पाळणारे पा, हे हिंदुत्ववादी बघा कसे भंटत एकमेकामध्ये आपल्या युतीला आपल्या पक्षाला का आपण एकत्र आलो होतो का आपण पुन्हा एकत्र आलो एक देशाचा विचार आहे एक हिंदुत्वाचा विचार आहे नुसतं छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलायचं हातामध्ये भगवा घ्यायचा आणि एकमेकांत मारा मारे करायच्या छत्रपती असते तर आपल्याला सगळ्यांनी मिळून तरी कडेलोट केला हिंदू मला नाही परवडणार ना अशी माझं नाव ही माणसं आमची यांची लायकी सुद्धा नाही आपण जर का दुर्दैवाने आपलं भांडण झालं असतं या निवडणुकीमध्ये तर विचार करा आपल्या डोक्यावरती कोण बसलो असत आज मला एका गोष्टीचा अभिमान आहे संपूर्ण देशात कदाचित आपली युती हा पहिला एकमेव असा युती म्हणून पक्ष असेल की संपूर्ण देशात आज कार्यकर्त्यांसमोर प्रचाराचा मी नारळ फोडलेला आपण नारळ फोडले कोणाची तयारी एवढी बरं टीका करायची मी अजून कोणावर टीका करत नाही कारण मला पंचायत अशी झालेली आहे की कोणावर टीका करायला गेलो तो उद्या नेमका तो शिवसेनेत नेता भाजपात <laughs> वडील एक बोलतात पोरगा दुसरा बोलतोय पोरगा एक बोलतोय वडील तिसरा करतायत मग टीका करू पण म्हणत आता तीच पंचायत झालेली आहे म्हणजे पवारांवरती टीका करायची अजून करायची की नाही माहित नाही फक्त त्यांना भाजपात घेऊ नका नाही तर होतही काय माहिती निवडणुकीत गंमत येत नाही हो तुम्ही जर का नुसती चांगली कामं सांगितली लोक ठेव काय नुसती झालेली कामं सांगता अरे बोल पडव तरी टीका कर कोणा तरी घाल दोन शिव्या आणि म्हणून थोडी तरी लोक समोर ठेवा लोक सगळेच आपल्या पक्षामध्ये बोलायचं कोणावर आणि ही थोडे दिवसामध्ये आपल्याला आता सगळ्या गोष्टी स्पष्ट होत चाललेल्या आहेत एक गोष्ट आपण चांगली केली की तुम्ही शिवसेनेची सुद्धा इथले उमेदवार जाहीर करून टाकले याला म्हणतात युती <laughs> <थी। laughs> भावना काही आहे संजय जबाबदारी तुमच्यावर संजय संजय काय भावना काय दोन्ही दोघे मुलं आहेत दोघे मुलं आहेत लहान आहेत दोघे आहे दोघे थोडेसे लहान असल्यामुळे थोडस इकडे तिकडे होतं पण दोघे एक सांगतो हो तुम्हाला कट्टर शिवसैनिक आहेत कट्टर भगायचे सैनिक आहेत बाळासाहेबांचे सैनिक आहेत आनंदरावांचं नाव जारी केलेलं आहे प्रतापरावांचं आहे आणि मग राहिले आमचे तू माने त्यांचं तरी काय ठेवा त्यांचंही करतो तुमचे कोणाचे करायचे स्तोत्र असेल नाही भाजपकडे इच्छुक कोण असेल त्यांची नावं मी करून टाकतो जाईल तुम्हाला मानावं लागेल हो कारण नियुक्ती झालेली आहे मला पंचायत नाही कारण माझ्या अधिकृत उमेदवारीची तुम्ही नाव घेतले मला तुमच्याकडे कोण इच्छुक कोण आहे करे बाबा हात नका वर करू हात नका वर करू नाही इच्छुक तू तुम्ही काय आम्ही काय आपण सगळे इच्छुक आहोत होय आम्ही इच्छुक आहोत पण आम्ही व्यक्तिगत इच्छा घेऊन महत्वाकांक्षा राक्षसी महत्वाकांक्षावाले नाही आमचा देश आमचा हिंदुस्थान त्या देशाचं रक्षण करणं त्याच्यासाठी हिंदुत्वाचं पाईक असलेलं सरकार तिकडे आणणं तसा पंतप्रधान तिकडे बसवणं ही आमची इच्छा आहे <laughs> <चा। laughs> नाहीतर इच्छा कशासाठी पाहिजे नुसतं लढत राहायचं लढत राहायचं आणि आन दुसरा आनंदराव तुम्ही काळजी करू नका अजिबात दुसरं कोणी दारुडी येऊ द्या कोणी येऊ द्या सापाची अवलाल आपल्यामध्ये नाही दोन्ही आवादी आपल्याकडे नाही आपल्याकडे दोन्ही पक्षाचे वाघ आहेत आणि त्या पुंगी वाजवत बस पण ती पुंगी सुद्धा गाजरायची वाजली हे आता जे करायचं ते मनापासून करायचं करणार ना सगळे दोघांनी इथे मी आता शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष ओळखत नाही मी फक्त भगवा ओळखतो आणि ज्याच्या हातामध्ये ज्याच्या जुड्यामध्ये भगवा आहे तो गद्दारी करणार नाही युतीची गद्दारी करणार नाही करता कामा नाही जर का गद्दारी केली जर जर का आपण समजा चुकलो तर पुन्हा एकदा सांगतो ते जे सगळे दिवस होते ना हे पाच वर्ष संघाचे सोडावं हो। मला एक सांगा कोणाबरोबर जुळवायचं पन्नास वर्ष ज्यांच्या ज्यांच्या बरोबर आपण संघर्ष केला ते आपल्याला जवळचे का दुर्दैवाने गेले पाच वर्ष याच्याबरोबर संघर्ष जवळचा कोण कोणाला मिठा मारायच्या कोण जवळचा मी तर म्हणतो ठीक आहे मधला हा काळ जो झाला त्यावेळेच जे काय होते युती आपली होती आपल्याकडे काही नव्हतं तेव्हा आपण एक दिलाने काम करत होतो अरे ही लोक आज पाहिजे होती बाळासाहेब पाहिजे होते आणि अटलजी पाहिजे होते त्यांना हे वैभव त्यांनी जे काही मरमर मेहनत केली कष्ट केले त्यांनी हे वैभव बघायला पाहिजे की आहो आम्ही दगडावरती आयुष्य वाहून टाकलेलं आहे आम्ही जे आमचं रक्त आठवलं त्यातनं हिंदुत्वाचा वटवृक्ष उभा राहिलेला आहे आणि त्या वटवृक्षाला कीड लागू देऊ देऊ नका अजिबात लागता आणि मला खात्री आहे की आजपासून ह्या अंबानगरीमध्ये सुरुवात झालेली आहे इथे जो आपण भगवा झुरवतो आहोत हा भगवा केवळ अमरावती नाही महाराष्ट्र नाही तर संपूर्ण हिंदुस्थान पादक्रांत केल्याशिवाय राहणार नाही सर्वे काही येऊ देत सर्वे म्हणजे मतदान नव्हे मी सर्वेवरती विश्वास ठेवत नाही मी आत्मविश्वासावरती विश्वास ठेवतो आत्मविश्वास माझा आत्मविश्वास आहे माझ्या आजोबा सांगायचे माझ्या वडिलांना त्यांनी सांगितलं आणि वडिलांकडे तरी माझ्या काय होतं आत्मविश्वास पलीकडे मी हुताहून तुम्हाला माझ्या म्हणजे शिवसेनेच्या पहिल्या सवीची गोष्ट सांगतो एकोणीसशे सहासष्ट साल काही नव्हती संघटना नव्हती काही नव्हती शिवसेनेची स्थापना झालेली नव्हती पण मुंबईमध्ये मराठी माणूस त्याच्यावरती होणारा अन्याय हे सगळं एकत्र होत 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 ते सगळं म्हणतात ना वन्नी चेत चेत वा, चेत वा, ना तो चेतवारे तसा तो चेतवत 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 गेल्यानंतर ते सगळं वातावरण तापायला लागलं मग शिवसेनेची स्थापना झाली पहिली सभा घ्यायची घ्यायची सभा घ्यायची कुठे घ्यायची अनेकांनी सांगायचं की एक पहिली सभा आपण कुठेतरी हॉलमध्ये घेऊ मी लहान होतो सहा वर्षाचं होतो काही जणांनी सांगायचं की असं करू पहिल्या पहिली सभा हॉलमध्ये घेऊ दुसरी सभा जर एक छोट्या मैदानात घेऊ करत मोठं मैदान मोठं मैदान करत शिवाजी पार्क मध्ये घेऊ शिवाजी पार्क आपण बघितलं सर दरवर्षी दसरा मेळावा तिकडेच होतो मग शिवसेना प्रमुखांबरोबर चर्चा झाली शिवसेना प्रमुख म्हणाले काय हॉलमध्ये छोट्या मैदान घे पहिली सभा शिवाजी पार्कात शिवतीर्थात तरी लोक कशी येणार लोक कशी येणार म्हणजे ना काय मी भगा घेऊन पुढे चाललेलो आहे आणि त्या दिवशी लोकांना कळले एक तर मी तरी बोर्ते नाही तर लोक तरी मूर्ती आहे घेतली शिवतीर्थावरती सभा न भूतो ना ती पहिली सभाच अशी झाली की शिवतीर्थ दुथडी भरून वाहत होता म्हणजे देवेंद्रजी तुमच्यावरती अजित पवार टीका करतात ना की ते कुठे होते तेव्हा तुम्ही कुठे नर्सरीमध्ये होता असं म्हणतात की शरद पवार वगैरे वगैरे लोकांनी ती सभा शिवाजी पार्कच्या कट्ट्यावरून बघितली होती असं म्हणतात माझ्याकडे पुरावा नाही कारण पवारांच्या कोणत्याच गोष्टीला पुरावा नसतो कोणत्याच गोष्टीला पण असं सगळं असताना हा जो काही आत्मविश्वास आहे पहिली सभा घेऊन ती शिवाजी पाहता तसा माझा आत्मविश्वास आहे की महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा कमी पडतील आपल्याला अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस युती आणि युतीस दुसरा दुसरा कोणताही पक्ष तिकडे येता कामा नये ही शपथ घेऊन पुढे चला तर म्हणून आपण शिवरायाचे मर्द मावळे आहोत आणि मला खात्री आहे की बऱ्याच वर्षानंतर आज ही एक सभा होते बस बूठ आवडल्यानंतर समोर विरोधक उभाच राहणार आणि जो उभा राहील त्याला हिंदुत्वाची वज्रमुठ कायमचा धडा शिपेल ही खात्री बाळगतो सगळ्यांना शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र तर आपण बघतोय ही प्रचाराची एकूणच सगळी लगबग सुरू झालेली आहे मात्र हे होत असताना उद्धव ठाकरे यांच्या तोंडातनं काल जी दुर्घटना मुंबईत घडलेली आहे आणि सहा जीव गेले त्याबद्दल एक अवाक्षर देखील निघालं नाही आणि हेच खरं तर दुर्दैव म्हणावं लागेल एकीकडे मुंबईकरांसाठी आम्ही वाटेल ते करू आम्ही झटतो असं म्हणणारी शिवसेना आणि त्याचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मात्र काल पूल दुर्घटनेमध्ये जे जीव गेलेले आहेत त्यांना साधी श्रद्धांजली देखील अर्पण केली नाही आणि थोडी नाही पंचवीस पंचवीस वर्ष या मुंबईवरती या महानगरपालिकेवरती राज्य केलेलं के आहे हा ब्रिज जो आहे त्याची डागडुजी करण्याचं सगळं काम महानगरपालिकेकडे होतं दोषी महानगरपालिका असताना आणि अर्थात दोषी कोणी असू दे मात्र निदान संवेदना दाखवण्या गरजेचं होतं श्रद्धांजली अर्पण करणं गरजेचं होतं मात्र तसं काही झालेलं नाहीये कारण आता मतांचा जोगवा मागत महाराष्ट्रभरात फिरायचंय त्यामुळे मुंबई आपण नंतर बघू सध्या तरी प्रचाराच्या सभा ज्या आहेत त्या घेतल्या जात आहेत उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री आणि ही समोरची दृश्य आपण बघतो पुलवामामध्ये जेव्हा हल्ला झाला त्याच्यानंतर लगेच ताबडतोब उद्धव ठाकरे बोलले होते गुप्तचर अहवालावरती संशय आणि अर्थात मोदींवरती निशाणा साधला होता भाजपावरती निशाणा साधलेला होता आणि हे होत असताना आणि त्यावेळेला गुप्तचर अहवालावरती देखील त्यांनी संशय व्यक्त केला होता की का नाही माहिती मिळाली त्यावेळेला आणि अशा प्रकारे अख्खा कॉन्वॉय चालला होता मग हे इंटेलिजन्स फेल्युअर होतं असं तेव्हा उद्धव ठाकरे म्हणाले होते लगेच बोलले मात्र काल आपण बघतोय आणि आपण बघतोय काल ही घटना घडली मात्र इतके तास उलटून देखील अजूनही उद्धव ठाकरे यांनी अवाक्षर देखील काढलेलं नाहीये पुलवामा मध्ये आपल्याला माहितीये इंटेलिजन्स फेलियर होतं हो होतं त्याबद्दल कोणालाही दुमत नाहीये मात्र हे होत असताना या ब्रिजचं आपण बघतोय ऑडिटर झालेलं होतं मग त्यात दोषी कंपनी कोण आहे अधिकारी दोषी कोण आहेत हे या हा शोध घेण्याचा मात्र उद्धव ठाकरे यांना विसर पडलाय की काय साधे चार शब्द त्यांनी मुंबईकरांसाठी मृत पावलेल्या त्या सहा जणांसाठी श्रद्धांजली म्हणून अर्पण केलेलं नाहीयेत आता भाजप आणि शिवसेना आपण बघतोय कशा प्रकारे प्रचारात मशगुल फक्त झालेले आहेत आताच घणाघाती भाषण उद्धव ठाकरे यांचं आपण ऐकलं त्या भाषणात देखील कुठेही संवेदना मात्र त्यांनी व्यक्त केलेली नाही हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा टी व्ही नाईन मराठी डॉट कॉम